सावी चल सावी
थांब ना. थांब ना यार. थांब ना, थांब घास ना.
तिकडं खेळा. तुला खायचंय? खायचंय का?
हा.
धर.
काय?
माहीतच होतं साक्षीताईच येणार फर्स्ट म्हणून. दिदू मगाशी लवकर गेली, बेबी उठले होते त्याच्यामुळे गेले लवकर. अगं माझा उखाणा राहिला, सॉरी. घे ना आता, आता घे ना. एक लाईक पण कर. अं, साक्षी तुझे ताई तुझे माझ्या वेब सिरीजला कमेंट नाही दिसत ग.
कुठे खेळायचं अगं? तिथं जाऊयात की माझं. अगं इथं होतं ना.
चला ये सावी,
कुठं बसून गेला?
आता घे साक्षी ताई उखाणा मग. सावी चल ना ग.
नको मला.
ये घास खाऊन. हात भरलाय माझा. एवढं फिनिश केलं की झालं मग. चल पटकन.
नको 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 मला.
का ग? जरा आदू तुला, चल. तिला नाही खायचं तर. आता घे मग साक्षीताई उखाणा.
खायचं मी पण नाही खाणार. जाईल मी पण खाईन ना.
संत्रीला इंग्लिशमध्ये म्हणतात ऑरेंज. संत्रीला इंग्लिशमध्ये म्हणतात ऑरेंज.
खाली पडशील मी. मला पण करायचं.
सिद्धनाथ आणि माझी आहे माझं माझी नाही माझं आहे लव्ह मॅरेज. अरे वा वा, खूप मस्त, खूप मस्त, खूप मस्त उखाणा झालेला आहे साक्षीताई.
बस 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 ये. बस पटकन.
मी पण घेते का? बगीचे में बगीचा, बगीचे में बंदर, बगीचे में बगीचा, बगीचे में बंदर, स्वप्नीराव है मेरे दिल के अंदर.
थोडस.
आता तू एक घे चल. संजय दादा काय खाता? खात नाहीये, मुलांना चारते. एवढ्या लवकर जेवायचं? एक पण लाईक दिसत नाहीये मला, झिरो दिसते, झिरो.
शुभम दादा नमस्कार ताई, ओम साईराम. गंगूबाई, अरे वा, चला कोणाच्या तरी नावाने तरी ओळख आहे आपली. गंगूबाई, पारू, राणी, भूत. शुभम दादा नमस्कार. झाला का चहा पाणी? कसे आहेत तुम्ही? संजय दादा तुम्ही कसे आहेत? राजू दादा हाय. राजू दादा कुठून बोलताय तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. सर्वांनी लाईव्हला लाईक करा पटापटा, चला, आणि जॉईन व्हा पटापटा, कमेंट करा, पटपट जॉईन व्हा सर्वांनी.
बस.
एक घास खायचं आणि खेळायला जायचं. जरे सावी चल,
नको मला.
ए एक घास खातो, आधुनी पण खाल्ला एक घास.
थोडे तास थोडे.
राजू दादा म्हणतात ते संभाजीनगर. अरे वा, झाला का चहा नाश्ता राजू दादा?
काय असं?
शुभम दादा कसे आहेत तुम्ही? खूप दिवसातून लाईव्हला आलेले आहेत, बोला सर्वांनी.
बस. एक बंद.
राजू दादा आप कहाँ से हो दीदी? मैं पुणे से हूँ.
सगळं पडू नको तू.
राजू दादा मैं पुणे से हूँ.
आय.
नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. न्यू है मेरे चैनल को तो आप सब्सक्राइब कर दीजिएगा. मेरे वेब सीरियल है लेकिन मराठी लैंग्वेज में समझ में आए तो आप देख सकते हैं. सावी चल ना ग. साक्षीताई, शंकराच्या पिंडाला नागाचा वेढा, मी सिद्धनाथची म्हैस आणि तो माझा रेडा. अग ग ग ग, म्हैसच केली बाय बिचारीने ग. अवघड आहे बाबा साक्षीताई. रघुवर जी और साली जी क्या हाल है? साली जी कुछ नहीं, आप कैसे हो? कहाँ से बात कर रहे हैं आप? संजय दादा कुठून आहे? पुण्यामधून बोलते मी. संजय दादा नवीन आहेत, त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचंय. सावी चल ना ग, एकच घास राहिलाय बाळा, फिनिश झाला मग. साक्षीताई तुझ्यासारखा उखाणा मला आता आठवावं लागेल. तुझ्यासारखा एवढा कॉमेडी उखाणा नाही येत, तरी पा प्रयत्न करते. मोबाईलवरती एफ एम ऐकते कानात हेडफोन घालून. मोबाईलवरती एफ एम ऐकते कानात हेडफोन घालून आणि स्वप्नीरावांचे नाव घेते नाकातलं शिंबूड पुसून.
तनुजा ताई लाईक डन नंबर तीन. धन्यवाद तनुजा ताई, कसे आहेत तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. झाला का चहा नाश्ता? राजू दादा, दीदी तुम्ही गाणे बहुत छान बनत आहे गाणे. हां, thank you. पण सध्या तरी वेब सिरियलच जास्त बनवते राजू दादा, बघा तुम्ही आवडले तर.
आम्हाला गावाला जायचं.
तनुजा ताई, विशाखा ताई नमस्कार. नमस्कार तनुजा ताई, कसे आहेत तुम्ही? संजय दादा
तिथंच ना? नाही.
धर.
तिथं नको.
हा शेंबूड पुसून धराय सावी.
जावा.
तनुजा ताई हाय. शुभम, शुभम दादा रिप्लाय द्या तनुजा ताईंना. शुभम दादा, तनुजा ताई नमस्कार. ओम साईराम.
आलं गं.
ओम साईराम. सबसे पहले लूंगा मम्मी डैडी का नाम, मुझे माफ करना. ओम साईराम.
त्या पटकन.
शुभम दादा, विशाखा ताई, काय चालू आहे मग? बाकी काही नाही, निवांत. सध्या तरी शुभम दादा स्टोरी लिहित आहे. एक स्टोरी लिहून झाली, आता थोड्या वेळाने दुसरी एक लिहायची.
बघा बाई शॅम्पू.
तनुजा ताई, आता कुठे जाणार शुभम मला सांग. <laughs> कुठे जाणार म्हणजे कुठेच नाही जाणार, ते माझ्या लाईव्हला थांबणार. धर, कुठेच नाही जाणार ते, फक्त आणि फक्त माझ्या लाईव्हला थांबणार. हो ना शुभम दादा? शुभम दादा, चहा पाणी झाला का? हो, चहा पाणी झालाय. नाद एकच बैलगाडा शर्यत, क्या बात आहे. चहा झाला का ताई? हो दादा, माझा चहा झाला. तुमचा चहा झाला का? कसे तुम्ही? खूप दिवसातून लाईव्हला आले, आनंद वाटला. शुभम दादा, तनुजाताई हसतात. <laughs> तनुजाताई एक उखाणा घ्या ना, आम्ही दोघींनी पण घेतला. आता तुम्ही घ्या ना एक उखाणा, ऐकू दे तरी तनुजाताई तुमचा उखाणा. तनुजाताई, शुभम मी तुझा पाठलाग करणार बघ. नाद एकच बैलगाडा शर्यत, मी कायमच एक नंबर असतो. हा मग एकच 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 म्हणलं एकच ना बैलगाडा शर्यत. कसे आहेत तुम्ही? बैलगाडा शर्यत दादा, कसे आहेत तुम्ही?
आणि सापड नको मला.
नाद एकच बैलगाडा शर्यत. शुभम दादा नमस्कार, तनुजाताई नमस्कार. रिप्लाय द्या आपल्या दादांना या. शुभम दादा आणि तनुजा ताई. शुभम दादा, विशाखा ताई मिरची खा तिखट बोला. हा का शुभम दादा, गोड गोड बोलते ना मी खूप जास्त, त्याच्यामुळे तर लोक फायदा घेतात माझं. बरोबर आहे. हाय मिरची, हाय मिरचीच खावी लागणार आहे. मिरची मिरची मिरची, नजरे तिरखी. हरकत आहे, हरकत आहे.
शुभम दादा म्हणतात ते बरं तनुजा ताई. साक्षी ताई म्हणतात गेले होते स्वर्गात नाचत होती रंभा. अरे बापरे, गेले होते स्वर्गात नाचत होती रंभा. रंभा कंबहर हलवती लचा लचा. सिद्धनाथची एक्स गर्लफ्रेंड ग खाती कचा कचा.
पाड नको.
काय ग साक्षीताई, हा उखाणा आ?
साऊ, तोड नको.
ओ शुभम, सिद्धनाथची ग एक्स, सिद्धनाथची एक्स गर्लफ्रेंड आहे. दाजींना सांगावं लागेल मग आम्हाला. धर धरे सावी.
छोट छोट बस.
मारे
छोट.
लाईक डन. धन्यवाद, धन्यवाद दादा. माळी दादा, मला लाईव्हला यायलाच येत नाही तुमच्या. तुमची लाईव्ह दिसते पण मी कामात असते, पण येत जाईन, लाईक करून तरी जात जाईन. तुम्ही परत बोलले असते लगेच जाते म्हणून मग मी लाईक पण करत नाही, कारण थोडाच टाइम असतो मला. पण दिसते तुमची लाईव्ह मला. येईल पण आता.
असा लवकर ये.
शुभम दादा बैलगाडा नमस्कार. माळी दादा नमस्कार. ताई नमस्कार. दादा नाद एकच बैलगाडा शर्यत. तसा मला वेळ भेटतो तसा सगळ्यांना लाईकला भेट देतो. धन्यवाद, धन्यवाद. नाद एकच बैलगाडा शर्यत. साक्षी लाके नमस्कार. साक्षी ताई मी घेतला होता लग्नात. अयो नाद एकच बैलगाडा शर्यत हसतात. शुभम दादा माझं लग्न नाही झालं त्यामुळे नाव नाही घेत. ज्यांचं लग्न झालंय त्यांनी तरी घ्या ना लाईव्ह उखाणा. लाईव्ह म्हणते ज्यांचं लग्न झालंय त्यांनी तरी घ्या उखाणा. झालं बाळा, झालं पिसे
मला पीस नको.
नको.
मला मला नुसतं पीस दे मला.
वन बॉटल टू ग्लास आणि स्वप्नीराव माझे फर्स्ट क्लास. साक्षीताई मी तुझ्या उखाणाला रिप्लाय दिलाय, आता तू उखाणा घे चल. ज्यांचं लग्न झालंय त्यांनी तरी उखाणा घ्या. शुभम दादा मी ज्याच्या वेळेस लाईक करतो, नवीन योजना आहे दोन हजार पंचवीस पासून. हो का शुभम दादा? शुभम दादा हसतात ते. नाद एकच बैलगाडा शर्यत. त्याचं लग्न नाही झालं त्यांनी पण उखाणा घ्या. हा घ्या, येतो तसा पण घ्यायला. आशिष दादा नमस्कार ताई. नमस्कार आशिष दादा, खूप दिवसातून लाईव्हला आलेले आहे. स्वागत आहे तुमचं आशिष दादा. कसे आहेत तुम्ही?
नाद एकच बैलगाडा शर्यत हसतात ते. आशिष दादा लाईक डन, चहा धन्यवाद. शुभम दादा म्हणतात नको रे बाबा, हसतात ते. घ्या घ्या, नका लाजू, नको रे लाजू, घे ना, अरे घे. आशिष दादा माझं लग्न झालंच नाही, मग काय घेऊ?
शिल्प.
घ्या ना, असतात ना नाव ते आहे ना, केळीच्या पानावर पाय कसं देऊन लग्नाच्या आधी नाव कसं घेऊ, असे उखाणे असतात ना, ते घ्या.
नाही ग, तसं नाही. अगं मम्मी मम्मी.
नाद एकच बैलगाडा शर्यत.
ते तू मम्मी मी ना
आशिष नमस्कार. शुभम दादा बरं घेतो मग नाव. क्या बात आहे.
मी वाला घेणार
ह्याला म्हणायचं बहिणीचं ऐकते.
मी वाला घेणार. तू तिकडे. आपण दोघं मी वाला घेणार, तू तिकडचं घे बाबा.
आशिष दादा, शर्यत दादा नमस्कार. नाद एकच बैलगाडा शर्यत.
तू तिकडं घेणार.
एखाद्या मैत्रिणीचं नाव घ्या.
चला. एक गाडी घेणार.
हा, मैत्रिणीचं कोणी पण घेईल नाव, गर्लफ्रेंडचं घ्यायला लावा ना.
चावी पण आणली म्हणजे
काय तुम्ही पण बैलगाडा शर्यत. साक्षीताई मंगळसूत्र आहे सौभाग्यवतीची खून, सिद्धनाथचं नाव घेते, तलवार घराण्याची सून.
चावी नाही आणली आणि हे माझा फोन आला पण फोन आला.
क्या बात आहे, खूप मस्त.
चावी घालून. हा, चावी.
राम गेले वनवासा रुपये अति झालेले वेळा झाले ना. रामाने आणले रामफळ, सीताने आणले सीताफळ.
तुझी
रामाने आणले रामफळ, सीताने आणले सीताफळ. बंद करू दे.
मी.
बरं.